मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत कृषीविज्ञान केंद्र ममुराबाद इथले अभियांत्रिकी विशेषज्ञ वैभव सूर्यवंशी सर आलेले आहेत. आज आपण त्यांच्यासोबत खरीप हंगामातील BBF पद्धतीनं पेरणी कशी करावी या विषयावरती चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपल्या समस्त शेतकरी बांधवांना आता पेरणीचा कालावधी सुरू झालेला आहे, ते पेरणीची तयारी करतायत. थोडासा पाऊसही आता बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे, बऱ्यापैकी पडला आहे.
बऱ्यापैकी आहे.
तर पेरणीच्या पद्धतीबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यावेळेस जूनमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. चांगला पाऊस आपल्याकडं पडतोय आणि येणारा हंगाम आपल्याला चांगला जाईल अशी अपेक्षा ठेवूनच मी आता या ठिकाणी पुढं BBF तंत्रज्ञानाबद्दल आपल्याला मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, खरीप हंगामातील जी आपण पेरणी करतो, जी पारंपरिक पद्धती आपल्याकडे आहे, जी मनुष्याच्या सहाय्याने आपण पेरणी केली जाते, पेरणी यंत्राच्या सहाय्याने आपण पेरणी करतो. परंतु सध्याला एक 3-4 वर्षापासून आपण एक तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांना सांगतोय, जे आहे BBF तंत्रज्ञान, ज्यामध्ये पेरणी शक्यतो खरीप हंगामामध्ये बेडवर जर आपण केली तर आपल्याला पडणारा हंगामातील जो पाऊस आहे हा अतिरिक्त झालेला पाऊस आपल्याला सरीद्वारे आपल्याला मूलस्थानी जलसंधारण आपल्या शेतामध्ये करता येतं. पडलेला पावसाचं पाणी शेतात जिरवता येतं. त्याचबरोबर वॉटर लॉगिंग किंवा शेतामध्ये जी पाणी साचण्याची जी प्रक्रिया आहे ती ह्या तंत्रज्ञानाद्वारे दूर होते आणि पर्यायाने पीक आपलं वाचतं. तर त्यामुळं ह्या पेरणी पद्धतीत जर आपण म्हणलं तर मनुष्याच्या सहाय्याने पेरणी, त्याचबरोबर सीड ड्रिलच्या सहाय्याने पेरणी आणि BBFच्या सहाय्याने पेरणी अशा तीन वेगवेगळ्या पद्धती आहेत, ज्यामध्ये सपाट पद्धतीवर किंवा सपाट शेतावर आपण पेरणी करतो, एक साऱ्यात करतो आणि एक बेडवर करतो. अशा ह्या तीन पद्धती आहेत. त्यातली तिसऱ्या पद्धतीविषयी आपण आज या ठिकाणी बोलणार आहोत.
हो, तिसरी पद्धत म्हणजे खरीप हंगामाच्या अनुषंगानं सगळ्यात चांगली पेरणी आहे, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत.
सगळ्यात चांगली पद्धत.
तर मग त्याबद्दल थोडंसं सांगाल सर, प्राथमिक मशागत कशा पद्धतीने करावी वगैरे?
सर्वप्रथम आपली नांगरट झाल्यानंतर आपण रोटावेटर करायला ज्यावेळेस जातो तर त्यावेळेस आपण शेतकऱ्यांना सांगत असतो की रोटावेटर करत असताना ज्यावेळेस जमीन कोरडी असेल, पाऊस पडायच्या अगोदर आपण रोटावेटर करत असाल तर ट्रॅक्टर लो सेकंडमध्ये, सेकंड गिअरमध्ये आणि लो यामध्ये जर आपण चालवला तर माती चांगल्या पद्धतीने भुसभुशीत होते. माती भुसभुशीत का करायची, तर आपल्याला यंत्राद्वारे पेरणी करत असताना आपल्याला बेड तयार करायचा आहे. म्हणजेच यंत्राच्या बाजूने जी दोन रिजर त्या ठिकाणी जोडलेल्या आहेत त्या रिजरनी सरी पडते आणि मध्ये जो काही उंचवटा तयार होतो ज्याला आपण बेड असं म्हणतो त्यावर आपल्याला पेरणी करायची आहे. तर त्यामुळं योग्य रोटावेटर केलेलं जमीन, ज्याला आपण भुसभुशीत अशा प्रकारातली आपण त्याला म्हणतो, ती असावी, जेणेकरून BBFद्वारे आपल्याला पेरणी करताना बियाणं व्यवस्थित पडतं, बेड व्यवस्थित होतो आणि सरी चांगल्या पद्धतीने पडते, जी आपल्याला पेरणीसाठी, उगवणीसाठी आपल्याला फायदेशीर राहते.
नक्कीच. सर, आज आपण BBF तंत्रज्ञानाबद्दल बोलतोय, पण आपल्या बऱ्याचशा शेतकरी बांधवांना हे माहितीच नसेल बहुतेक की BBF तंत्रज्ञान नेमकं काय आहे आणि हे काय आहे हे आपण सांगालच आणि त्याचं संशोधन कोणाचं आहे हे सुद्धा सांगितलं तर जरा बरं होईल.
BBF तंत्रज्ञान जर जसं पाहिलं आपण, जे आपले वाडवडील अगोदर शेती करत असताना पेरणी करायचे, परंतु नंतर ते मृत सरी काढायचे.
हो. हां.
तिला नाव जरी मृत असेल तरी ती पिकाला संजीवन देणारी सरी असायची.
हो.
4 ओळीनंतर किंवा 5 ओळीनंतर ती सरी काढली जायची. त्याचा उद्देश असा राहायचा की खरीप हंगामात पडणारा पाऊस त्या सरीत जिरावा आणि पिकाच्या मुळाच्या कक्षेत ते पाणी समांतररित्या आपल्याला मिळावं.
हं.
मग हेच तंत्रज्ञान क्रीडा हैदराबाद जे कोरडवाहू संस्थान आहे, जे कृषीशी रिलेटेड काम करतं, ते त्यांनी आणि इक्रिसॅट जे आहे त्यांनी मिळून हे एक तंत्रज्ञान पुढं आणलं की बेडवर अशा पद्धतीने एक यंत्र तयार करावं की बेडही तयार झाला पाहिजे, सरी तयार झाली पाहिजे आणि तयार झालेल्या बेडवर खतं आणि बियाणं एकाच वेळेस देता येईल अशा पद्धतीचं हे यंत्र क्रीडा हैदराबाद आणि इक्रिसॅट यांनी बनवलं.
हं. बरं.
आणि त्यामध्ये बरेचसे मॉडिफिकेशन त्यामध्ये झाले, बदल त्यामध्ये केले, ज्यामध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, त्यांनी त्यामध्ये काही अजून बदल केले शेतकऱ्यांना अनुरूप. असं सुरुवातीला 4 ओळीचं असणारं BBF यंत्र हे नंतर 5 ओळीचं, 10 ओळीचं असं करण्यात आलं, जेणेकरून काही बदल करून शेतकऱ्याला वेगवेगळी पिकं या यंत्राद्वारे पेरता येतात.
हं. बरं.
तर हे असं BBF यंत्र हे खास करून कोरडवाहू ज्या ठिकाणी पावसावर आधारित शेती आहे त्या ठिकाणी पडणारा पाऊस जमिनीत जिरावा आणि त्याचा फायदा पिकांना व्हावा यासाठी सरी अधिक बेड, ज्याला आपण रुंद वरंबा आणि सरी अशा पद्धतीचं तयार करणारं यंत्र हे असं BBF यंत्र आहे.
बरं. सर, नक्कीच खूप फायदेशीर यंत्र आहे हे. या यंत्राद्वारे जर पेरणी करायची असेल तर साधारण बियाणं किती लागतं?
जर आपण मनुष्याच्या सहाय्याने आपण टोकन करायला गेलं, जर सोयाबीनसारखं पीक आहे तर एकराला आपण 15 ते 16 किलो बियाणं आपल्याला लागतं, पण आपल्याला मजूरही तेवढेच लागतात.
हो. हं. हं.
पण मग ह्या यंत्राद्वारे फायदा आपल्याला असा होतो की आपल्याला कमीत कमी 16 किलो बियाणं ते जास्तीत जास्त 22 ते 23 किलोपर्यंत आपल्याला बियाणं आपल्याला या यंत्राद्वारे एक एकरासाठी आपल्याला लागतं.
बरं.
त्याचबरोबर या यंत्राद्वारे आपल्याला खतंसुद्धा देता येतात.
हो.
आता खताचा जर आपण हिशोब जर धरला तर एका एकरामध्ये जवळपास आपण 100 किलोपर्यंत आपण खतं त्यामध्ये देऊ शकतो किंवा जास्त ॲडजस्टमेंट करून मोठी चकती बदलून जास्त जर आपल्याला खत द्यायचे असेल, दाणेदार खतं ते आपल्याला या यंत्राद्वारे देता येऊ शकतात.
हं. हं. बरं.
विशेष म्हणजे आपण जी काही टोकन मॅन्युअली पद्धतीने करतो किंवा मनुष्याच्या सहाय्याने करतो त्या ठिकाणी खोली जी आहे ती आपण बऱ्यापैकी व्यवस्थित मेंटेन करतो. इतर यंत्रांप्रमाणे जसं की कधी कधी खोली जी आहे बियाणाची ती कमी जास्त अधिक होऊ शकते, पण या यंत्राद्वारे याला डेप्थ व्हील दिल्यामुळं आपल्याला एक समान खोलीवर आपल्याला बियाणं पेरणी करता येते.
हं. हो. सर, बियाण्यांची पेरणी आपल्याला ह्या यंत्राने करता येते. आपण आताच सांगितलंत की बियाणं पेरणी आणि खतं हे एकाच वेळेला आपण देऊ शकतो.
हो.
जर समजा फक्त खतं आपल्याला द्यायचे असतील पेरणीनंतर वगैरे, तर मग तसंही आपण या यंत्राच्या सहाय्याने करू शकतो का?
या यंत्राला आपल्याला अजून एक फायदा मी सांगतो, जसं खतंही देता येईल आपल्याला आणि आंतरमशागतसुद्धा करता येईल.
हं. बरं.
फक्त बदल काय करायचा आहे की या यंत्राद्वारे 4 ओळी न पेरता 3 ओळी पेरायच्यात आणि जो रिजर आहे तो ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकाच्या मागे जर आपण लावला तर भविष्यात आपल्याला आंतरमशागतीला आपण ज्यावेळेस जातोय तर त्यावेळेस आपल्याला परत ट्रॅक्टर त्या पिकामध्ये आपल्याला सरीमध्ये चालवता येतो.
हां. हं. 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 बरं.
यामध्ये अजून एक होतं की आपल्याकडं जी काळीची जमीन आहे, ब्लॅक कॉटन सॉईल जी आहे, तर यामध्ये 1-2 पावसामध्ये ती सरी बुजते, आपल्याला ती रिओपन करावी लागते.
हं. हं.
तर त्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो, रिजर सरीमधून चालतात, ट्रॅक्टर सरीतून चालतो आणि मधल्या ज्या 3 ओळी आहेत त्याला टिलरचे पान किंवा उलट्या टी आकाराची पात जर आपण जोडली तर आपल्याला आंतरमशागत करता येते आणि जोडलेली जी नळी आहे त्याद्वारे आपल्याला खतंसुद्धा आपल्याला देता येऊ शकतात.
हं, हं. बरं. आणि सर, ह्या BBF यंत्राद्वारे आपण कोणकोणत्या पिकांची पेरणी करू शकतो?
या यंत्राद्वारे आपण जर तसं पाहायला गेलं तर जवळपास 18 पिकांची पेरणी करता येते.
बरं.
यामध्ये कांद्याच्या बियाणापासून आपल्याला भुईमूग, मक्यासारख्या जी मोठी आकाराची बियाणं आहेत त्यांचीसुद्धा पेरणी या यंत्राद्वारे आपल्याला बेडवर करता येऊ शकते आणि चांगल्या पद्धतीने ही पेरणी आपल्याला या यंत्राद्वारे होऊ शकते.
हं, हं. बरं.
त्याचबरोबर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं या यंत्राद्वारे आपल्याला फवारणीसुद्धा काही अटॅचमेंट त्यांनी बनवलेली आहे. ती फवारणीची अटॅचमेंट जर आपण जोडली तर आंतरमशागत प्लस फवारणी ही दोन्ही कामंसुद्धा आपल्याला करता येऊ शकतात.
हं. हं.
असं हे बहुउपयोगी यंत्र आहे.
हो, हो. नक्कीच. आणि सर, एखादा आपला शेतकरी बांधव जर या यंत्राने त्याला पेरणी करता येत नसेल, तर त्याने पेरणी कशा पद्धतीने करावी?
बऱ्याच वेळा हा प्रश्न शेतकऱ्यांकडून येत असतो की सर आमच्याकडे यंत्र नाही तर आम्ही काय करायचं?
हं, हं.
तर जी पेरणी पद्धत आपण वापरतो, बैलाच्या सहाय्याने पेरणी करत असताना आपण पाभर वापरतो, 3 चाड्याची पाभर.
हं. हं, हं.
तर त्यानंतर 3 ओळीनंतर किंवा 4 ओळीनंतर आपल्याला एक तर सरी पाडता येते.
हं.
दुसरं सीड ड्रिल आपल्याकडे जर असेल तर सीड ड्रिल पेरणी ज्यावेळेस पेरणी करतोय तर पेरणी झाल्यानंतर एका बाजूने गेल्यावर दुसऱ्या बाजूने येत असताना थोडं अंतर जर ठेवलं आणि पेरणी झाल्यानंतर आपल्याला एक 20 दिवसानंतर बळीराम नांगराच्या सहाय्याने जर आपण सरी पाडून घेतली तरीसुद्धा आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.
हं. हं.
किंवा आपल्याकडं जे रिजर असतात किंवा बेड तयार करण्याचे रिजर असेल किंवा माती गोळा करून बेड बनवले जातात, अशा पद्धतीचे जर रिजर आपल्याकडे जर असेल तर अगोदर बेड बनवायचा.
हं. हं.
आणि आता सध्याला 1-2 वर्षापासून आपण पाहतोय मार्केटमध्ये काही रोटरी डिबलर आलेले आहेत जे मनुष्याच्या सहाय्याने चालतात, सायकल हो सारखे आहेत, गोलाकार चक्र समोर आहे आणि त्याला काही दाते दिलेले आहेत की ज्याद्वारे आपल्याला पेरणी आपल्याला करता येते टोकन पद्धतीने.
हं. हं. हो.
एका वेळेस एकच बियाणं उचललं जातं, फक्त त्यामध्ये फक्त बियाणं पेरलं जातं आणि एका वेळेस एक बियाणं पेरल्यामुळं दोन बियाणातील अंतर चांगल्या पद्धतीने मेंटेन राहू शकतं.
हं. हं. नक्कीच.
एका वेळेस आपण दोन यंत्र त्याला जोडू शकतो आणि एकाच वेळेस ती दोन ओळी आपल्याला यंत्राद्वारे पेरता येऊ शकतात.
हो. सर, जसे आता ही आपण पेरणीची पद्धत सांगतात, केळीसारखं जे पीक आहे त्याला झिगझॅग पद्धतीने पेरणी केली जाते, त्याच्यामध्ये ह्याचा काही फायदा होतो का?
केळीसारख्या पिकामध्ये जर आपल्याला पेरणी करायची असेल असा प्रश्न आहे, तर आपल्याला केळीसारख्या पिकामध्ये ज्यावेळेस जायचं तर यंत्राची फ्रेम मोठी आहे.
हां, हां. हो.
पण जर आपल्याला त्या ठिकाणी टोकन करायचं असेल तर जे मनुष्यचलित रोटरी डिबलर मी या ठिकाणी आत्ता सांगितलं तर त्याचा वापर आपल्याला आंतरपिकासाठी केळी लहान असताना आपल्याला जाता येऊ शकते.
हं. हं, हं.
कारण बरीचशी जी शेतकरी आहे रावेर आणि यावल भागातली, तर ती केळी काढल्यानंतर त्या ठिकाणी हरभरा घेतात, हरभऱ्याचं पीक, तर त्या ठिकाणी आपल्याला हे वापरता येऊ शकतं टोकन यंत्र.
हां, हां. हं, हं. हो. हो.
आपण 2 ओळी किंवा 3 ओळीच्या सहाय्याने टोकन करू शकतो आणि त्याचा फायदा आपल्याला टोकन यंत्राचा घेता येऊ शकतो.
हां, हां. बरं. सर, ह्या BBF यंत्राचे फायदे काय सांगाल?
या यंत्राद्वारे जर सगळ्यात महत्त्वाचा फायदा जर आपण पाहिला खरीप हंगामासाठी, ती जी सरी पडते त्या ठिकाणी मूलस्थानी जलसंधारणाचा फायदा आपल्याला होतो.
हं.
पडलेला पाऊस जो आहे तो सरीद्वारे आपल्याला जमिनीमध्ये जिरवता येतो किंवा अतिरिक्त पाऊस शेताच्या बाहेर आपल्याला तो काढता येऊ शकतो.
हं.
दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे यामध्ये बियाणं आपल्याला कमी लागतं.
हं.
ज्या ठिकाणी आपल्याला 1 एकर क्षेत्र पेरायचं आहे त्या ठिकाणी आपण 1.25 ते 1.5 एकर क्षेत्र अधिक एका बॅगमध्ये पेरू शकतो.
हं.
खतं त्यामध्ये दिली जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं एका विशिष्ट खोलीवर याची पेरणी केली जाते.
हं.
हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आपल्याला BBFचा पाहायला मिळतो. बाकी यंत्रामध्ये फक्त पेरणी होते, परंतु जर आपण याच्यामध्ये जर काही ॲडजस्टमेंट जर केली, काही ॲग्रोनॉमिकल प्रॅक्टिसेस थोड्याशा बदल केल्या, कमी ओळी पेरल्या गेल्या, तर ह्या यंत्राद्वारे आपल्याला आंतरमशागत असेल किंवा फवारणी असेल, ही दोन्ही कामंसुद्धा आपल्याला या एकाच यंत्राद्वारे करता येतात.
हं. हं. हं.
आणि बहुपीक पेरणी यंत्र असल्यामुळं आपल्याकडं असं नाही की जे पीक आपण घेतो ते सर्व प्रकारचे जे पिकं आहे, जवळपास 18 प्रकारचे पिकं या यंत्राद्वारे आपल्याला पेरता येऊ शकतात.
बरं. सगळ्यात शेवटी BBF यंत्राची काळजी कशी घ्यावी?
BBF यंत्राची प्रत्येक यंत्राची मी सांगेल की प्रत्येक यंत्राची काळजी शेतकऱ्यांनी घेतलीच पाहिजे. जसं BBF आहे, तर BBFमध्ये ज्यावेळेस आपलं काम संपतं आहे तर त्यावेळेस त्यामध्ये दिलेली जी खतं आहेत ती खतं आपल्याला काढून घ्यावं लागतात.
हं. हं. हं.
कारण खतं जर आपण जी काढली नाही तर तो जो पत्रा आहे, तो GIचा जो पत्रा असतो तो खराब होतो, गंजतो आणि पर्यायाने पुढच्या काही वर्षामध्ये आपल्याला खतं देताना अडचणी येऊ शकतात.
हं. हं.
दुसरी एक गोष्ट की ज्या ठिकाणी आपल्याला बियाणं आहे बियाणं आपण टाकतो ते बियाणंसुद्धा काम झाल्यानंतर आपलं सर्व बाजूला साफ करून घ्यायचे. दुसरी एक त्या ठिकाणी दिलेले जे काही ऑइलसाठी किंवा ग्रीसिंग करण्याचे जे पॉईंट त्यामध्ये दिले जातात, तर त्या ठिकाणी वेळोवेळी ग्रीसिंग करणं, चेन स्प्रॉकेटला ग्रीसिंग करून ते नंतर बंद करून ठेवणं, ह्या 2-3 गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
यंत्रामध्ये फ्रेमवर का क्लॅम्पच्या सहाय्याने दाते आणि रिजर जोडलेले आहेत, तर त्या रिजरचीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी क्लॅम्प जे आहेत त्या व्यवस्थितरित्या आपल्याला टाईट करूनच त्याचे ते वापरायचे, जेणेकरून व्यवस्थितरित्या त्याचा वापर होईल.
हं. हं.
दुसरी गोष्ट, पेरणीला ज्यावेळेस आपण जातोय तर पेरणीला जात असताना यंत्र जोडल्यावर ट्रॅक्टर आणि यंत्र हे एका सपाट जागेवर ठेवून एकाच वेळेस ते यंत्र उचललं जाईल हायड्रॉलिकच्या सहाय्याने. अशा पद्धतीने आपल्याला त्याची ॲडजस्टमेंट आपल्याला करायची आहे, जेणेकरून पेरणी एक समान होईल, सरी एक समान पडेल.
हं. हं.
अन्यथा एका बाजूने जर यंत्र उचलत असेल तर त्या ठिकाणची एक सरी खोलवर पडते आणि एक सरी वर पडते, त्यामुळे ती एकसारखी होत नाही.
हं.
त्याचबरोबर डेप्थ व्हील जी आहे ही सरीच्या बाहेरच्या बाजूने डेप्थ व्हील आपल्याला ॲडजस्टमेंट करायची, जेणेकरून खोली आपल्याला एक समान त्याची मिळाली पाहिजे.
नक्कीच. सर, शेवटी जाता जाता आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आपण काय आवाहन कराल एक अभियांत्रिकी विशेषज्ञ म्हणून?
जाताना मला शेतकरी बांधवांसाठी एकच आव्हान असेल की ह्यावेळेचा पाऊस आहे, पाऊस चांगला पडतो आहे आणि चांगल्या पावसामध्ये आपण काही वर्ष मागं जर गेलो तर आपलं सोयाबीन, मूग, उडीदसारखं पीक जे आहे पावसामुळं जमिनीवर पाणी साचतं आहे आणि त्यामुळं पीक आपलं जातं आहे.
हं. हो.
तर आपण नक्कीच बेडवर पेरणी करा. जर आपल्याकडे BBF नसेल तर आपण मृतसरी काढा किंवा रोटरी डिबलरच्या सहाय्यानं बेड तयार करून त्यावर पेरणी करा, पण शक्यतो पेरणी ही बेडवरच करा, जेणेकरून आपलं हातातलं पीक जाणार नाही आणि नक्कीच आपलं उत्पादन वाढेल अशी मी आपल्याला खात्री देऊ शकतो.
हं.
धन्यवाद.
नक्कीच. सर, खूप खूप धन्यवाद आज आपण इथं आलात आणि खरीप हंगामातील BBF पद्धतीनं पेरणी कशी करावी या संबंधी आपण जे मार्गदर्शन केलं, नक्कीच आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईलच. सगळ्या शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं आपले खूप खूप धन्यवाद. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत कृषीविज्ञान केंद्र ममुराबाद.